राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज आपण भाजपची खरंच झोप उडाले का आणि त्या पाठीमागचं कारण काय किंवा भाजप बिथरलंय का, ह्याही प्रकारे आपण बघणार आहोत. ते कशा पद्धतीने बिथरले आणि हे मी सगळं का बोलतोय, मी कुठल्याही विरोधी पक्षामध्ये नाही किंवा कुठल्याही विरोधात मी व्हिडिओ बनवत नाही, मी सत्य परिस्थिती सांगतोय. भाजपकडून काय अशा चुका घडलेत का की भाजपला आजही महाराष्ट्रामध्ये विश्वास बसत नाही आहे? केंद्रातल्या सत्तेतलं सांगतोय किंवा केंद्रातल्या नेतृत्वांचं सांगतोय की महाराष्ट्रामध्ये भाजपला अजूनही विश्वास बसत नाही आहे, त्यामुळे भाजपच्या अजूनही सगळं मिळाले देखील भाजप खुश नाही आहे. ह्या टॉपिकवरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे. सुरुवात करूया आपण भाजपने ज्या वेळेला उद्धव ठाकरेंचा पक्ष फोडला, नाही आपण त्याच्या पाठीमागे जाऊया 2019च्या वेळेला, ज्या वेळेला उद्धव ठाकरे यांनी हिंदू धर्माच्या शपथेबद्दल किंवा बाळासाहेब ठाकरेंच्या स्वप्नाबद्दल किंवा बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्नांचं चुराडा करून भाजपमध्ये पक्षप्रवेश, भाजपची युती तोडली आणि काँग्रेसमध्ये त्यांनी सरकार बनवलं, तर ही गोष्ट बाळासाहेब ठाकरेंना अजिबात आवडली नसती. कारण बाळासाहेब ठाकरेंचं अख्खं आयुष्य गेलं की शिवसेना ही माझी सोनिया सेना होऊ देणार नाही आणि जर असं काही दिवस आले की शिवसेना ही सोनिया गांधी यांच्यासोबत जर आमचं काँग्रेससोबत जर सरकार बनवायची वेळ आली तर मी माझं शिवसेनेचं दुकान हे पूर्णपणे बंद करेन, परंतु मी काँग्रेसमध्ये जाणार नाही. परंतु हे स्वप्न म्हणा किंवा ही जी गोष्ट होती ही उद्धव ठाकरे यांनी 2019च्या वेळेला कुठेतरी स्वप्नांचा त्या चुराडा झाल्याचं किंवा चुराडा केल्याचं आपल्याला दिसलं. त्या पाठीमागच्या घटना काय होत्या काळांतराने समजलेच आपल्याला की उद्धव ठाकरे बोलले की त्यांनी आम्हाला शब्द दिले होते, सगळ्या गोष्टी झाल्या. परंतु माझी अशी इच्छा होती की ज्या बाळासाहेब ठाकरेंनी सत्तेची पर्वा न करता सरकार बनवलं, म्हणजे सरकार आले काय गेले काय त्यांना अजिबात फरक पडत नव्हता, पण ते शब्दाला एकनिष्ठ असायचे, जो शब्द दिला त्या शब्दाला जागले आणि जिवंत राहिले त्या शब्दासाठी. तर मित्रांनो, ती एक चूक झाली उद्धव ठाकरेंची. त्याच्यानंतर ज्यावेळेला 2.5 वर्ष पूर्ण झाले त्यावेळेला भारतीय जनता पार्टीने ज्या प्रकारे उद्धव ठाकरे सरकार पडण्यासाठी जे प्रयत्न केले होते, मग त्यासाठी किरीट सोमय्या ॲक्टिव्ह झाले असतील, आपल्या नवनीत राणा मॅडम असतील त्या ॲक्टिव्ह झाल्या असतील, खूप सारे घटना जर आपण बघितल्या तर त्या घडामोडी खूप घडल्या. त्याच्यानंतर जे कायदेशीर होत्या बेकायदेशीर होत्या त्या आपण त्याच्यामध्ये पडत नाही, पण ज्या घटना घडल्या ते सांगतो. त्याच्यानंतर eknath shinde साहेबांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वाचा मुद्दा सोडला, ह्या मुद्द्यावरनं शिवसेना ही सोडली आणि शिवसेना तो सोडल्यानंतर त्यांनी भाजपसोबत येऊन सरकार स्थापन केलं. आता खरंच eknath shinde साहेब हे हिंदुत्वाच्या मुद्द्याला घेऊन चालतात का, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. कारण मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा असेल, आता मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये खरंच देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde यांनी खूप म्हणजे खूप मोलाचं कार्य केलं. खरंच ही मराठा समाजाने देखील समजून घ्यायची गोष्ट आहे. कुठली गोष्ट समजून घ्यायची की मित्रांनो बघा, म्हणजे मराठा समाजातील मित्रांना माझं सांगणं आहे की माझे सुद्धा खूप व्हिडिओ आहेत, तुम्ही जाऊन चौकशी म्हणजे चेक करू शकता आपल्या चॅनलवरती. माझंही आरक्षणाला सपोर्टच आहे, अशा आरक्षणाला सपोर्ट आहे की जो खरंच गरीब आहे, ज्याच्या खरंच शिक्षणाची आर्थिक अडचणी त्याला, अशा लोकांना हे आरक्षण मिळालं पाहिजे. धनदांडग्यांना आरक्षण मिळून काही फायदा नाही, त्यांना काही गरजही नाही, पण त्यांनी ते स्वतः तर सोडत नाहीत आरक्षण. पण ज्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे, मराठा समाजामधील देखील आमचे खूप असे बांधव आहेत ज्यांच्या परिवाराला आरक्षणाची सक्त गरज आहे. आता eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांनी काही चांगलं काम केलं की जे 70 वर्षापासून 1 ते 1.5 कोटी कुणबी नोंदी जे बुडाखाली घेऊन बसलेले बाकीचे नेते, हे देवेंद्र फडणवीस आणि eknath shinde साहेबांनी ते 1.5 कोटी नोंदी भले मनोज जरांगे पाटलांच्या दबाव तंत्रामुळे वगैरे कुठल्याही गोष्टीमुळे झाले असतील, पण सरकार शेवटी eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांचं होतं, तर यांना श्रेय जाणं खूप इम्पॉर्टंट आहे. 1.5 ते 1.25 कोटी ते 1.5 कोटी कुणबी नोंदी ह्या मराठ्यांना मिळाल्या, तेवढ्या समाजाचं भलं झालं, तेवढ्या 1.5 कोटी लोकांना आंदोलना म्हणजे आरक्षण हे मिळालं. ह्या गोष्टीसाठी डेफिनेटली eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस हे श्रेयदायी आहेत आणि त्यांना ते श्रेय मिळालंच पाहिजे, त्यांना त्याबद्दल काही हरकत नाही आहे. आता हे आरक्षण देताना त्यांनी काही चुका पण केलेत. हे आरक्षण देताना आरक्षण प्रॉपर किंवा ठीक व्यवस्थित हाताळलं गेलं नाही, आरक्षणाला गालबोट लागली गेली आणि त्याच्यामुळे मराठा समाजामध्ये आणि देवेंद्र फडणवीसाच्यामध्ये एक मोठी दरी निर्माण झाली आणि ती दरी आजपर्यंत देवेंद्र फडणवीस यांनी ती पूर्ण करायची जबाबदारी घेतली नाही किंवा ती पूर्ण केली नाही, ती आहे तशी दरी निर्माण होत राहिली. आणि आज जर बोलायला गेलो ती दरी न राहता ती मोठं भगदाड पडलेलं ह्या दोन्ही समाजाच्या मध्ये आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मध्ये. ह्या गोष्टीचा लोकसभेमध्ये 100% फायदा विरोधी पक्ष घेणार किंवा देवेंद्र फडणवीस किंवा भाजप किंवा महायुतीला देखील ह्या गोष्टीचा फटका बसणार आहे. दुसरी गोष्ट, eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण तर दिलं पण ते खरकाटं दिलं. एका गोष्टीचा सगळ्या सोयऱ्यांचा जो अर्थ होता, जो eknath shinde साहेबांनी ती मागणी मान्य केलेली मनोज जरांगे पाटलांची, ती जर मागणी मान्य केली असती तर भारत देशामध्ये नरेंद्र मोदी यांना 400 प्लसपेक्षा जागा निवडून आल्या असत्या. परंतु ते आता महाराष्ट्रातून ते होणं शक्य नाही असं तर आकडेवारी सांगते. आता मित्रांनो, देवेंद्र फडणवीसांना एक माझं सांगणं आहे किंवा भाजपचं एक गोष्ट आहे, eknath shinde फोडले, अजितदादांनाही फोडलं. आता मला एक सांगायचं आहे किंवा मला हे म्हणायचं होतं, उद्धव ठाकरे यांची एवढी पॉवर आहे की एका उद्धव ठाकरेंची, जसं वरुण देसाई काल बोलले बोलताना की एक उद्धव ठाकरेची जागा भरून काढण्यासाठी त्यांना शिवसेना पक्ष फोडावा लागला, राष्ट्रवादी पक्ष फोडावा लागला आणि उद्धव ठाकरेंचे बंधू राज ठाकरे, मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचे अध्यक्ष, ह्यांनाही सोबत घ्यावं लागलं. बरं, एवढ्या सगळ्यांना सोबत घेतल्यानंतरही अजून त्यांची झोप जर पूर्ण होत नसेल, त्यांना जर रात्रभर झोप लागत नसेल, तर असं काय आहे महाराष्ट्रामध्ये की ते आणखीही घाबरतात महाराष्ट्रामध्ये?
ह्याला खरंच उद्धव ठाकरेंची पॉवर म्हणता येईल, कारण जेव्हा उद्धव ठाकरे महाराष्ट्रामध्ये किंवा महायुतीमध्ये सहभागी होते, ह्या लोकांची NDA गटामध्ये भाजपमध्ये सोबत होते, त्यावेळेला भाजप निवांत होतं. भाजपला कुठल्याही प्रकारची महाराष्ट्रामध्ये चिंता नव्हती, कारण त्यांना माहिती होते की महाराष्ट्रामध्ये बाळासाहेब ठाकरे असतानाची गोष्ट आहे की एक असा वाघ बसलाय जो वाघ हे सगळं मॅटर सॉल्व्ह करू शकतो किंवा हे सगळ्या अडचणी दूर करू शकतो. बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरेंना एक उद्धव ठाकरेंसोबत पण ते तसेच राहिले, पण उद्धव ठाकरेंनी काँग्रेसमध्ये गेल्यानंतर उद्धव ठाकरेंची कमी भरून काढण्यासाठी यांना एवढ्या पक्षाची साथ घ्यावी लागते आणि तरी देखील त्यांना शुअरिटी नाही आहे. आणि खरंच सांगतो, खरंच शुअरिटी नाही भाजपला, म्हणजे केंद्रीय सत्ताला, नेतृत्वाला, की भाजपमधून त्यांच्या 48 पैकी 35 किंवा 30 किंवा 35 जागा लागतील, सीट लागतील. आता 35 जागा लागतील, 30 जागा लागतील, ह्या किती जागा लागतील तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि जय शिवराय, जय मल्हार.